कोल्हापूर विभाग उपवनसंरक्षकाचे निलंबन करा, यशवंत संघटनेकडून वनसंरक्षकांना निवेदन. कोल्हापूर वनविभाग उपसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या मनमानी कारभाराची सखोल चौकशी करून त्यांचे निलंबन करावं, अशा मागणीचं निवेदन यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं कोल्हापूर विभागाचे वनसंरक्षक यांना देण्यात आलं आहे. त्यामुळे याचा पाठपुरावा करावा, अशीही मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांच्याकडे करण्यात आली आहे.
या निवेदनात असे म्हटले आहे की कोल्हापूर जिल्हा वन विभागाचे उपवन संरक्षक जी गुरुप्रसाद यांनी पिढ्यानपिढ्या जंगलात राहणाऱ्या वनवासी नागरिकांच्यावर अन्यायकारक निर्णय मनमानी पद्धतीने घेतल्यामुळे शेतकरी, पशुपालक आणि वनवासी नागरिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक, मानसिक त्रास सहन करावा लागतोय. वन हक्क कायद्याने वाटप झालेल्या जमिनीचा हक्क नाकारणे, वन्य प्राण्यांपासून पिकाचे नुकसान झालेली नुकसान भरपाई न देणं, वनवासी नागरिकांना अतिक्रमणधारक घोषित करणे, सर्व निर्णय रद्द करून त्यांना घटनात्मक हक्काची अंमलबजावणी सुनिश्चित करावी, यासह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. कोल्हापूर परिक्षेत्राचे उपवन संरक्षक जी गुरुप्रसाद यांनी शासनाचे कोणतेही परिपत्रक नसताना स्वतःच्या अधिकारात एक परिपत्रक काढून कोल्हापूर जिल्ह्यातील वन हक्काने ज्यांना जमिनी मिळालेत अशा शेतकऱ्यांना पीक नुकसानीपासून वंचित ठेवले आहे. तसेच पाळीव प्राण्याचे वन्य प्राण्याच्या हल्ल्यात ठार ठार झालेल्या पशु जनावरांचे शव हे 7 दिवस ट्रॅप कॅमेऱ्याच्या निगराणीखाली ठेवण्याचे हे दोन अमानवीय व अन्यायकारक आदेश काढून पशुपालक शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्यात आले आहे. याबद्दल त्यांच्या संपूर्ण कारभाराची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे व तसेच जे शेतकरी व पीक नुकसानी किंवा वन्य प्राणी झाले ठार झालेल्या पशुच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहिले आहेत, अशांना नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच शासनाने त्यांच्या पगारातून नुकसान भरपाई देण्यात यावी व त्यांना मनमानी आदेश काढण्यात आल्याबद्दल त्यांची सखोल चौकशी करावी व त्यांना निलंबित करण्यात यावे, अशी मागणी आम्ही करतो. जर वरिष्ठांनी या मागणीची नोंद नाही घेतली नाही तर लवकरच संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात एक तीव्र आंदोलन करू.
या निवेदनावर यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.